नमस्कार, Media Bharat न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी राज असरोंडकर. मी आता आहे उल्हासनगरमधल्या नेताजी या चौकामध्ये. माझ्या पाठीमागे एक निवडणूक आयोगाचं पोस्टर आहे. हे पोस्टर जरी उल्हासनगर महानगरपालिकेने जरी लावलेलं असलं तरी ते निवडणूक आयोगाच्या वतीने लावलेलं आहे आणि ह्या पोस्टरवरती मतदारांसाठी काही माहिती दिलेली आहे जनजागृती संदर्भातली. त्यातली एक महत्त्वाच्या माहितीकडे मला आपलं लक्ष वेधायचं आहे. cVIGIL ॲपबद्दल माहिती दिलेली आहे आणि जागरूक मतदार सक्षम लोकशाही असं घोषवाक्य सुद्धा त्याच्यासोबत दिलेलं आहे. प्रत्येक तक्रारीवर 100 मिनिटामध्ये पहिली कार्यवाही करणार असं आश्वासन निवडणूक आयोगाने ह्या पोस्टरवर दिलेलं आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की आचारसंहितेचं उल्लंघन करताना जर कोणी निदर्शनास आलं तर त्यांना मी रोखू शकतो, असा मजकूर सुद्धा या पोस्टरवरती छापलेला आहे. कायद्याने वागा लोक चळवळीने याचा अनुभव घेतलेला आहे निवडणूक आयोगाचा. 3 एप्रिलला आपण निवडणूक आयोगाकडे तक्रार केली. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये शिवणयंत्र आणि घरघंटीचं मोफत वाटप करण्यात आलं. या मोफत वाटपाची जी सूत्र आहेत ती उल्हासनगर महानगरपालिकेच्या निवडणूक कक्षातून हलवली गेली आणि महानगरपालिकेच्या शाळेमध्ये महिलांना मोफत घरघंटी आणि मोफत शिवणयंत्रांचं वाटप करण्यात आलं. हा सगळा प्रकार उल्हासनगरमधल्या अनेक पत्रकारांच्या मोबाईलमध्ये कॅमेरा बंद झालेला आहे. त्यांनी त्याचं शूटिंग केलेलं आहे, महिलांच्या मुलाखती सुद्धा घेतलेल्या आहेत. कायद्याने वागा लोक चळवळीने अत्यंत जागरूकता दाखवत निवडणूक आयोगाला हा सगळा प्रकार कळवला. ज्या बातम्या आल्या होत्या त्याची लिंक दिली. 3 एप्रिलची घटना आहे, आज 18 एप्रिल आहे. निवडणूक आयोग कागदी घोडे खेळवतोय आणि फक्त पुढच्या अधिकाऱ्यांना कळवलं जातं आहे की चौकशी करा आणि नियमोचित चौकशी करून अहवाल सादर करा. परंतु अशा प्रकारची प्रत्यक्षामध्ये कुठलीही चौकशी सुरू आहे असं कायद्याने वागा लोक चळवळीला आढळून येत नाही किंवा अजूनपर्यंत कुठल्याही तक्रारदाराला किंवा पत्रकाराला चौकशीसाठी आचारसंहिता विभागाने, पोलीस विभागाने किंवा निवडणूक आयोगाने चौकशीसाठी बोलावले सुद्धा नाहीये. निवडणूक आयोग जर प्रत्यक्ष आपण अनुभव घेतला तर आचारसंहितेच्या उल्लंघनाच्या तक्रारी जर केल्या तर अत्यंत उदासीन दिसतो आणि खास करून जर विशिष्ट राजकीय पक्षांचे लोक असले किंवा विशिष्ट प्रकारचे नेते असले तर त्यांच्या विरुद्ध तक्रारींची दखल घ्यायला किंवा कारवाई करायला निवडणूक आयोगाची उदासीनता दिसते आहे. अशा प्रकारचा कायद्याने वागा लोक चळवळीचा अनुभव आहे. त्यामुळे मी मुद्दाम या पोस्टरच्या ठिकाणी हे बाईट देतो आहे. ही जी माहिती आहे ती मुद्दाम ह्या पोस्टरच्या बॅकग्राऊंडवरती हे पोस्टर ठेवून देतो आहे, कारण निवडणूक आयोग बोलताना बोलतंय एक, परंतु प्रत्यक्ष कृतीशून्य असल्याचा अनुभव कायद्याने वागा लोक चळवळीने घेतलेला आहे.